एक तरुण म्हणून का वाटतं बरं या लोकसभेमध्ये उमेदवार कसा असायला पाहिजे किंवा जे आहेत ते योग्य आहेत का?
हो, चंद्रकांत खैरे योग्य उमेदवार आहे.
ओके. जर आपण पाहिलं तर चंद्रकांत खैरे यांचा 2019ला फक्त काही मतांच्या फरकाने पराभव झाला होता.
MIMमुळं आणि ते हे आपला हर्षवर्धन जाधवमुळं पराभव झाला, नाही तर त्यांचा पराभव झाला नसता.
पण आता पुन्हा एकदा हर्षवर्धन जाधव निवडणुकीच्या रिंगणात आहेत.
नाही, सगळे चंद्रकांत खैरेलाच मतदान करणार आहे, मशालीला.
मशालीला. जर आपण पाहिलं तर शिवसेना दोन झालेले आहेत.
हां,
हो, भुमरे सुद्धा शिवसेनेकडून आहेत, धनुष्यबाण चिन्ह त्यांच्याकडे.
आता भुमरेसुद्धा शिवसेनेकडेच असला, भुमरेचे 22 वाईन शॉप झालेले, खैरे साहेबांचे वाईन शॉप नाही आहे ना. भुमरेला कोणी मत देणार नाही आहे. सगळ्यात जास्त मत चंद्रकांत खैरेला भेटणार आहे, त्यांनी निवडून पण येणार आहे.
पण एक पालकमंत्री म्हणून त्यांनी जिल्ह्याचं कामकाज सुद्धा पाहिलेलं आहे.
काहीच काय नाही केलं, काही नाही केलं. काय केलं तुम्ही? काम फक्त संजय शिरसाट करतो. सध्या संजय शिरसाट त्या पक्षात असेल तर संजीव भाऊ पश्चिम मतदारसंघामध्ये खूप जास्त काम करतोय. माझ्या घराच्या समोरचे रस्ते बिस्ते, ड्रेनेज लाईन, पाईपलाईन, सगळ्यात जास्त काम संभाजीनगरात संजू भाऊ शिरसाट करतात.
जर आपण पाहिलं तर समजा भुमरे आणि खैरे यांच्यामध्ये पुन्हा जर टक्कर झाली तर इम्तियाज जलील सुद्धा निघू शकतात असं सुद्धा काही जण म्हणतात.
हां, नाही, दलित मतदान डिवाईड झाले ना, ते अफसर खानला पडणार आहे ना दलित मतदान. तरी पण खैरे साहेब, संजू भाऊला कधी तिकीट भेटली असती खासदारकीची तर संजू भाऊ 100% डन असले असते.
मग काय वाटतं कितीच्या लीड नाही येतील बरं खैरे साहेब?
खैरे साहेब जे पण येणार, पण विजय त्यांचाच निश्चिंत आहे.
म्हणजे जरा 19 विचार केला की पुन्हा तेच येतं, फक्त 4-4.5 हजार.
हा तर 20 नाही, 10-20 हजारच्या लीडनी येऊन जाईल खैरे साहेब.
ओके.